नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत लाडक्या बहिणींना प्रशासनाचा इशारा, पैसे परत करा नाहीतर कारवाई करणार. महाराष्ट्र राज्यातील महिला व बालविकास विभागातर्फे लाभार्थी महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी सादर केलेल्या कागदपत्रांची पडताळणी लवकरच करण्यात येणार आहे. प्रत्येक लाभार्थी महिलेच्या घरी भेट दिली जाणार आहे आणि फॉर्म भरताना दिलेल्या डेटाची सखोल जुळवणी केली जाणार आहे. या सर्व गोष्टी लाडकी बहीण योजनेअंतर्गत व्यापक पडताळणी मोहिमेचा भाग म्हणून करण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांविरोधात FIR दाखल करण्याची तसेच ज्या महिला लाभार्थ्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ मिळवले आहेत त्यांना तो परत करण्याचा पर्याय देण्याचा प्रस्ताव मांडला आहे. पडताळणी मोहीम महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात राबवली जाईल. ही तपासणी जिल्हा आणि विभागीय स्तरावर केली जाईल, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. विभागाची फसवणूक करणाऱ्या महिला लाभार्थ्यांविरोधात 200हून अधिक तक्रारी मिळाल्या आहेत. त्यानंतर राज्यातील 2.5 कोटी अर्जांपैकी 1% म्हणजेच 2.5 लाख अर्जांची पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही मोहीम अजून 3 महिन्यांपर्यंत म्हणजेच जवळपास बजेटपर्यंत चालू राहील अशी अपेक्षा आहे. प्रत्येक महिन्याच्या तपासणीनंतर लाभार्थी महिलांची खरी संख्या स्पष्ट होईल, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. लाभार्थी महिलांना या योजनेतून बाहेर पडण्याचा पर्याय उपलब्ध आहे. मात्र चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला तर तुम्हाला पैसे परत करावे लागतील किंवा तुमच्यावर कारवाई होईल असे पर्याय देण्यात येणार आहेत. त्यामुळे अजूनही अशा फसव्या आणि चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या लाभार्थी महिलांना या योजनेतून बाहेर पडण्याची संधी आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सरकारी योजनांविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.